धाटाव हा सामना झाला. या ठिकाणी सोनारसिद्ध धाटाव हा संघ तेरा गुणांनी विजय झालेला आहे. बालयुवक पेझारी जाणता राजा दादर या सामन्यामध्ये बालयुवक पेझारी हा संघ दहा गुणांनी विजय झालेला आहे. पोलादपूर विरुद्ध रायवाडी हा हा सामना झाला. यामध्ये रायवाडी हा संघ चार गुणांनी विजय झालेला आहे. बालमित्र वांटे रणझुंजार बिरवाडी हा सामना झाला. यामध्ये रणझुंजार बिरवाडी हा संघ एक गुणांनी विजय झालेला आहे.
व्यवस्थापक कोच सोडून बाकीच्यांनी बॅरिगेटच्या बाहेर बसायचं आहे.
अकादमी स्पोर्ट्स पांडापूर जय हनुमान रासळ हा सामना झाला. याच्यामध्ये अकादमी पांडापूर हा संघ एक गुणांनी विजय झालेला आहे. तीन नंबरला चला जय भवानी चांभारखिंड विरुद्ध चिंचबादेवी कुरुळ मैदान क्रमांक तीन कडे जायचं आपल्याला.
बस बस.
मुलांचा
ए उन्नती, पाय इकडे.
मुलांचा संघ जय भवानी चांभारखिंड चिंचबादेवी कुरुळ मैदान क्रमांक तीन कडे चला.
पाय कुठला काढतस? पाय कुठला काढतस?
जय बाळ काळभैरव उडदवणे उडदवणे जय हनुमान छावा मुरुड दोन्ही संघांनी मैदानकडे मुलांचा संघ मैदानकडे क्रमांक पाच कडे चला. भवानी चांभारखिंड हा संघ हजर झालेला आहे मुलांचा.
आता खेळतात त्या. हा
त्या ठिकाणी चिंचबादेवी कुरुळ मुलांचा संघ मैदान क्रमांक तीन कडे चला. मैदान क्रमांक पाच कडे गड काळभैरव उडदवणे जय हनुमान छावा मुरुड मैदानकडे मैदान क्रमांक पाच कडे चला.
सध्या चल.
ते अंदाजी कवरी लावते
बघत नाही ती.
आणि अशी माने पकडते ना. अरे ग्राउंडवर कोणाची तरी मानेला काहीतरी हे करून ठेवलेला, डायरेक्ट माने घेते आणि त्यांना
पॉइंट मोज, पॉइंट मोज. ते यांचे सेटिंग असं यांच्याकडचे.
पॉईंट लिहे वही आणली.
पहिला तीन, नंतर एक चार आणि आता एक पाच. पाच तीन.
कुठं आहे हे? कुठं आहे?
नाही. अरे.
आरू कुठं चाललीस? आरू कुठं चाललीस? ए पाणी मारायला बोल.
डमी का खेळते ही?
आज काय खेळते? बरं नाही ना.
बारा होता तुझा.
त्याचप्रमाणे मैदान क्रमांक पाच कडे चला. जय काळभैरव उडदवणे पाच कडे चला.
सध्या फेकल दिला.
श्रद्धाकडे खेळली शंभर टक्के कवर लागणार.
जय काळभैरव उडदवणे, जय हनुमान छावा मुरुड दोन्ही संघांनी मैदान क्रमांक सामनाधिकारी पाठवा आणि वेळ लावून घ्या.
सदा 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 या कोपऱ्यात जाशील बघू.
उडदवणे, छावा मुरुड आणि चिचबादेवी कुरुळ ताबडतोब पाच मिनिटांमध्ये आपण हजर राहायचं आहे. आता पुढे वाटचाल दिली जाईल. दोन्ही संघ बाद केले जातील. ज्या ठिकाणी दोन्ही संघ नसतील दोन्ही संघ बाद केले जातील. तीन नंबरवर जय भवानी चांभारखेड संघ हजर आहे. चिचबादेवी कुरुळ या संघाने हजर राहायचं आहे. आपली छाननी झालेली आहे. ताबडतोब आपण मैदान क्रमांक तीनचा ताबा घ्यायचा आहे. उडदवणे आणि छावा मुरुड, मुरुड संघाने जय हनुमान छावा मुरुड या संघाने पाच नंबरचा ताबा घ्यायचा आहे.